सांगली जिल्ह्यात प्रसिद्ध असणारी शिराळाची नागपंचमी दिनांक नऊ रोजी साजरी होत आहे त्या पार्श्वभूमीवर वाळवा तालुक्यातील कुरळक ओझर्डे येथेही नागपंचमी साजरी केली जाते त्या अनुषंगाने उच्च न्यायालयाच्या आदेशाप्रमाणे सदर नागपंचमी दरम्यान जिवंत नाग सर्प पकडू नये हाताळू नये त्यास डांबून ठेवू नये त्यांचे प्रदर्शन करू नये तसेच स्पर्धा भरू नयेत याबाबत जनजागृती पथसंचलन आम्ही सांगली सहाय्यक वनसंरक्षक प्रादेशिक सांगली नीता कट्टे यांच्या मार्गदर्शनाखाली हे पथसंचलन करण्यात आले होते आज शिराळा येथील नागपंचमीच्या अनुषंगाने शिराळाच्या जवळील पूर्ण वाळवा ह्या गावामध्ये वन विभाग सांगली वन विभागाच्या वतीने वन विभागाच्या अधिकारी कर्मचारी आणि कुंडल येथील वन अकादमी येथील ट्रेनी आर एफ ओ यांच्या वतीनं एक मार्ग पथसंचालन करण्यात आलेला आहे पथसंचलन करण्याचा उद्देश हा आहे की म्हणजे नागपंचमीच्या निमित्तानं सापांना पकडून डांबून वगैरे जनजागृतीचा प्रकार जो आहे त्याचा पर्वा भरवणं वगैरे जो प्रकार होतो त्याच्याबद्दल एक जनजागृती करण्याचा हा एक आमचा मा याचा मागचा उद्देश आहे तरी मी सांगली वन विभागाच्या वतीनं सर्व शिराळकरांना किंवा आणि सर्व सांगली जिल्ह्यातील सर्व नागरिकांना असं आवाहन करतो आहे की नागपंचमीच्या निमित्तानं कुणी साप नाग पकडू नये त्यांना डांबून ठेवू नये त्यांचा खेळ मांडू नये त्यांचं प्रदर्शन मांडू नये असं जर खूप हा हा हे करणं भारतीय वन्यजीव संरक्षण अधिनियम एकोणीसशे बहात्तरच्या कलमालमुळे हा एक गुन्हा असून असं कृत्य केल्यावर त्यांना योग्य तो शिक्षेस तीन ते सात वर्षाच्या पर्यंत ते पात्र असतील जर सर्व नागरिकांना या निमित्तानं मी आवाहन करू इच्छितो की असं कृत्य करताना कुणाला आढळल्यास त्यांनी वन विभागाच्या एकोणीस एकोणवीस सव्वीस म्हणजे वन नाईन टू सिक्स या टोल फ्री क्रमांकावर संपर्क साधावा अशी मी त्यांना विनंती रोल तो, आज कुलोकमध्ये परिक्षेत्र वन विभागाने शिराळा संचलन केलं गेली दोन तीन दिवस त्यांच्या मार्गदर्शन चालू आहे गावातील लोकांनी वन्यजीव प्राणी पकडणे आणि त्यांचं त्यांना दाखवून ठेवणे हा गुन्हा आहे तो गुन्हा कोणी करू नये जरी सा परंपरा असली ती परंपरेला फाटा देऊन आता जे त्याच्याविरुद्ध झालेल्या केसेस आहेत त्यामुळं त्यांच्यावर ते कारवाई होणं हे बंधनकारक असतं आहे त्यामुळं त्या परिसरातल्या लोकांनी आणि आज एक त्यांच्या पूर्ण टीमनं क्लबमध्ये येऊन पथसंचलन करून कमीत कमी एक शंभर त्यांचे कॅन्डिडेट होते त्यांनी पूर्ण गावातून संचलन केलं गावात मॅसेज दिला की बाबा कोणी वन्यप्राणी किंवा नाच साफ धरू नये धरण गुन्हा आहे त्याला तीन वर्षाची पक्षा आहे आणि पन्नास हजार रुपये दंड आहेत तरी तुम्ही ते करू नये आणि गावात शांततेनं नागपंचमी पारंपरिक जे गाय आहे तुमचं त्या पद्धतीनं साजरी व्हावी फक्त वन्यजीव प्राण्यांना धरू नये म्हणून मी हे आव्हान करतो कोल्हापातील सर्व ग्रामस्थांना आणि परिसरातील लोकांना बाबा नागाची नागाची धरपकड करू नका त्यांना दाबून ठेव नका जे प्राणी आहेत ते मुक्त राहू देत ते निसर्गासाठी गरजेचे आहेत आणि याचा सगळ्यांनी जे घेऊन बोध घेऊन दिवस नागपचमी साजरे कि